नमस्कार. आज आपण एक अशा जगात डोकावणार आहोत जे आपल्या रोजच्या ऑनलाईन आयुष्याच्या म्हणजे अगदी मागे लपलेलं आहे.
बरोबर.
आपण बोलणार आहोत VexTrio, एक प्रचंड मोठं गुप्त सायबर गुन्हेगारी नेटवर्क, जे काय म्हणतात त्याला दहा वर्षांहून अधिक काळ जगाच्या नजरेआड राहिलं.
हम्म. हो.
आपल्याकडे VexTrio Anatomy of a Malicious AdTech Empire या लेखातील माहिती आहे, ज्यावर आपण आज चर्चा करणार आहोत.
हं. हो, आणि हे प्रकरण म्हणजे काही साधंसुधं नाहीये. विचार करा, जवळपास शंभर कंपन्यांचं जाळं.
शंभर कंपन्या.
हो, त्यात जाहिरात कंपन्या आहेत, मोबाईल ॲप्स आहेत, बांधकाम कंपन्या आणि अगदी स्की रिसॉर्ट सुद्धा.
स्की रिसॉर्ट्स? मग कशासाठी?
हे सगळं फक्त एका कामासाठी, त्यांचा तो कोट्यावधी डॉलर्सचा जाहिरात फसवणुकीचा म्हणजे ॲड फ्रॉडचा धंदा लपवण्यासाठी.
म्हणजे हे एखाद्या मोठ्या कॉर्पोरेट कंपनीसारखं वाटते सगळं, पण आतून सगळा घोटाळा.
अगदी.
त्यांनी हे नेमकं कसं केलं? म्हणजे त्यांची कार्यपद्धत काय होती?
त्यांची मुख्य पद्धत होती बनावट वेबसाईट्स आणि ऑनलाईन जाहिरातींचं एक भलं मोठं जाळं तयार करणं.
हम्म. ओके.
Infobloxचे जे संशोधक आहेत ना, त्यांनी हे उघडीस आणलंय.
हां.
त्यांनी एक ट्रॅफिक डिस्ट्रीब्युशन सिस्टम वापरली होती, टी डी एस म्हणतात त्याला.
T D S.
हो, सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक अशी प्रणाली होती जी इंटरनेट वापरणाऱ्या लोकांना न कळतपणे अशा धोकादायक वेबसाईट्सकडे वळवायची.
हां. बरोबर.
खोट्या धोकादायक स्कॅम्सकडे.
आणि या धोकादायक वेबसाईट्स म्हणजे लोकांना नेमकं कुठे नेलं जात होतं? काय प्रकारची फसवणूक होती ही?
कल्पना करा, अब्जावधी लोकांना रोजच्या रोज.
अब्जावधी.
हो, त्यांना बनावट अँटीव्हायरस डाउनलोड करायला लावणं, खोट्या डेटिंग साईट्सवर नेणं, लोकांची माहिती चोरण्यासाठी फिशिंग साईट्स तयार करणं किंवा अगदी खोट्या क्रिप्टोकरन्सीच्या योजनांमध्ये पैसे गुंतवायला लावणं, हे सगळं त्या टीडीएसद्वारे चालत होतं.
अच्छा. अरे देवा! अब्जावधी लोक, पण एवढं मोठं ऑपरेशन चालवण्यासाठी म्हणजे किती मोठी यंत्रणा लागली असेल? किती कम्प्युटर्स, किती सर्व्हर्स?
इथेच खरी गंमत आहे, ऐका. सत्तर हजाराहून अधिक बनावट किंवा हॅक केलेल्या डोमेन्सवर नियंत्रण ठेवायला.
सत्तर हजार?
हो, आणि साठहून अधिक भागीदारांसाठी म्हणजे एफिलिएट्स, जे त्यांच्यासाठी ट्रॅफिक आणायचे.
हम्म.
या सगळ्या प्रचंड कामासाठी त्यांनी फक्त दोनशे पन्नास पेक्षा कमी व्हर्च्युअल सर्व्हर वापरले.
काय सांगताय? फक्त दोनशे पन्नास सर्व्हर्स?
ए हे हे कसं शक्य आहे?
अविश्वसनीय आहे, पण खरं आहे. आणि यात ClearFake आणि SocGholish सारख्या कुप्रसिद्ध मालवेअर मोहिमा होत्या, हं, ज्या लोकांच्या कॉम्प्युटरमध्ये व्हायरस वगैरे टाकायच्या.
फक्त दोनशे पन्नास सर्व्हर्समध्ये एवढं मोठं नेटवर्क म्हणजे नक्कीच काहीतरी अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरलं असणार त्यांनी.
अगदी बरोबर बोललात. त्यांनी टेराफॉर्म, कुबरनेटीज, जे मोठ्या प्रमाणात सर्व्हर आपोआप सांभाळायला मदत करतं.
हो हो डेव्हॉप्स टूल्स. हो, तेच. आणि गिटलॅबसारखी आधुनिक डेव्हॉप्स साधनं वापरली, जी सहसा मोठ्या टेक कंपन्या वापरतात.
कशासाठी?
कार्यक्षमतेसाठी.
हो, कार्यक्षमतेसाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोष्टी गुप्त ठेवण्यासाठी.
त्यांनी क्लोकिंग नावाचं तंत्रज्ञानही वापरलं.
क्लोकिंग म्हणजे?
म्हणजे तपास करणाऱ्या एजन्सींना किंवा बॉट्सना वेगळं कंटेंट दिसायचं आणि सामान्य वापरकर्त्यांना मात्र ते फसवे किंवा धोकादायक कंटेंट दिसायचं.
अच्छा, म्हणजे दुहेरी चेहरा.
अगदी. आणि त्यांचे Los Pollos, Taco Loco सारखे जे ब्रँड्स होते ना, ते वरवर अगदी सामान्य ॲड नेटवर्क वाटायचे, पण खरं तर ते या गुन्हेगारी नेटवर्कमध्ये एंट्री पॉइंट होते.
हं. हं. अरे बाप रे! म्हणजे बाहेरून सगळं कायदेशीर आणि आतून मात्र पूर्णपणे गुन्हेगारी. या सगळ्यामागे कोण लोक होती? काही नावं वगैरे समोर आली आहेत का?
हो, आली आहेत ना. कॉर्पोरेट रेकॉर्ड्स, ट्रेडमार्क्स आणि डिजिटल फुटप्रिंट्समधून काही नावं पुढे आली आहेत, जसं की जुलिओ सेरुटी, इगोर वोरोनिन आणि अजून काही.
हम्म यांचे संबंध स्वित्झर्लंड, झेक प्रजासत्ताक, बल्गेरिया आणि कॅनडापर्यंत पसरलेले दिसतात.
बापरे, म्हणजे हे जाळं आंतरराष्ट्रीय होतं.
हो, नक्कीच. यावरूनच कळतं की ते किती मोठं आणि पसरलेलं होतं.
खरंच धक्कादायक आहे हे सगळं. या नेटवर्कची व्याप्ती आणि त्यांनी इतकी वर्ष स्वतःला कसं काय लपून ठेवलं, हे थक्क करणार आहे.
नक्कीच. त्यांची पद्धतच तशी होती. बनावट डेटिंग साईट्सपासून ते अगदी खऱ्या वाटणाऱ्या ब्रँड नेम्सपर्यंत. म्हणजे इतक्या हुशारीने सगळं डिझाईन केलं होतं की ते इतकी वर्ष तपास यंत्रणांच्या नजरेआड राहू शकले.
हम्म.
एका अंदाजानुसार त्यांचं जे Los Pollos नावाचं नेटवर्क होतं ना, त्याच्या एकट्यामुळं जगातल्या जवळपास चाळीस टक्के तडजोड झालेल्या वेबसाईट्सपर्यंत त्यांची पोहोच असू शकते.
चाळीस टक्के म्हणजे प्रचंड आहे हे.
हो.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर VexTrio हे एक अत्यंत हुशार, तांत्रिकदृष्ट्या खूप प्रगत आणि जागतिक स्तरावर पसरलेलं सायबर गुन्हेगारीचं साम्राज्य होतं, जे कायदेशीर व्यवसायांच्या मुखवट्यामागे शांतपणे काम करत होतं.
अगदी बरोबर. आणि यातून सर्वात महत्वाचा धडा हा मिळतो की मोठ्या प्रमाणावर चालणारी ऑनलाईन फसवणूक किती सहजपणे आपल्या नजरेआड राहू शकते.
हो ना.
आणि त्याचा परिणाम न कळतपणे अब्जावधी लोकांवर होऊ शकतो. हे सगळं आपल्या डोळ्यादेखत घडत होतं, पण आपल्याला कळतही नव्हतं. लपलेलं होतं.
हाच विचार मनात येतो की जेव्हा तंत्रज्ञान इतकं प्रगत होतं आणि गुन्हेगारी इतक्या हुशारीने कायदेशीर सेवांमध्ये मिसळून जाते, तेव्हा सामान्य इंटरनेट वापरकर्त्यांनी खऱ्या आणि खोट्या ऑनलाईन जगातला फरक ओळखायचा तरी कसा?
बरोबर. भविष्यात असे छुपे धोके ओळखणं अजून कठीण होत जाणार का? हा खरंच विचार करायला लावणारा प्रश्न आहे.